नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सिंधू आता तिच्या हाताने बाप्पासाठी मोदकाचा नैवेद्याचा प्रसाद बनवत असते आणि सिंधू एक एक करत मोदकाचा नैवेद्य बनवत असते. तेवढ्यात सिंधूला काहीतरी आठवतं, त्याच्यामुळे आता सिंधू बाहेर निघून जाते. तर त्याच संधीचा फायदा उठवत लगेच तिथे मधू येते. मधू आता सिंधूने बनवलेल्या त्या मोदकाच्या सारणामध्ये खूप सारा मीठ घालते आणि ते व्यवस्थितपणे हलवून ठेवते की जेणेकरून सिंधूला कळायला नाही पाहिजे की त्याच्यामध्ये मीठ घातलंय. मधू आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, मी सुद्धा बघते की तू मोदकाचा नैवेद्य आता बाप्पाला कसं दाखवते ते. मधू आता लगेच तिकडं निघून जाते. सिंधू आता लगेच इकडे मोदक बनवण्यासाठी परत येते. सिंधू ताट आणण्यासाठी इकडे किचनमध्ये गेलेली असते. सिंधू परत आता बाप्पासाठी उरलेले मोदक बनवायला घेते आणि मोदक बनवते. सिंधू आता विचार करत असते, मला तर असं झालंय की कधी मी बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवते. सिंधू खूप मनोभावे बाप्पासाठी मोदक तयार करते. त्याच्यानंतर आता सगळे आरतीसाठी जमलेले असतात. सगळे गणपती बाप्पाचा जय जयकार करतात आणि आता काकू बाप्पाचं औक्षण करत असते. मग त्याच्यानंतर सगळे मनोभावे बाप्पाची आरती म्हणत असतात. एक एक करत सगळ्यांनाच बाप्पाच्या आरतीचा मान दिला जात असतो. त्याच्यानंतर ऋतुजा आणि ऋतुराज दोघे आरती करण्यासाठी येतात. त्याच्यानंतर राजश्री, रेश्मा, ऋषभ हे दोघे आरती ओवाळतात. मधूसुद्धा येते आणि मग त्याच्यानंतर राघव आणि सिंधूचा नंबर येतो. राघव सिंधू दोघेही देवाची आरती ओवाळत असतात. ते दोघेही खूप खुश असतात. पण मात्र राघव आणि सिंधूला असं एकत्र पाहता मधूचा तर खूपच जळफाट होत असतो. त्याच्यानंतर बाप्पाची आरती झाल्यानंतर राघव सर्वांना आरती देतो. सगळे बाप्पाची आरती घेतात. मग त्याच्यानंतर राजश्री आता मधूला म्हणते की बाप्पाचा नैवेद्याचं ताट आण. तर मग मधू लगेच राजश्री सांगण्याप्रमाणे आता बाप्पाच्या नैवेद्याचं ताट आणण्यासाठी किचनमध्ये येते. मधू गेल्यानंतर सिंधूसुद्धा तिच्या रूममधनं बाप्पाचा नैवेद्याचा प्रसाद आणू लागते. इकडे मधू त्या नैवेद्याचं ताट आणून देते, पण मात्र आता मधू सिंधूला त्रास देण्यासाठी परत एखादं कारस्थान रचते. मधू एक मध्ये दोर बांधते जेणेकरून त्याच्यावरनं सिंधू पडली पाहिजे. मधू आता तिकडनं बाजूला निघून जाते. सिंधू आता मोदकाचा प्रसाद घेऊन इकडे बाप्पाकडे येत असते, पण मात्र सिंधूचं आता समोर लक्षच जात नाही. सिंधूचा पाय त्या दोरीला अडकतो आणि आता सिंधू पुढे पडणार असते. पण मात्र तेवढ्यात लगेच इथे आता सिंधूकडे राघव येतो आणि राघव आता सिंधूला पडण्यापासून वाचवतो. इकडे सिंधू खाली पडणार म्हटल्यानंतर मधूला खूपच आनंद झालेला असतो. पण मात्र राघवने असं सिंधूला पकडलंय त्याच्यामुळे मधू आता लगेच आश्चर्याने राघवकडे पाहत असते. मधू तर खूपच रागारागाने आता तो सगळा प्रकार पाहत असते. सिंधू खाली पडणार तेवढ्यातच लगेच राघव तिला वाचवतो आणि सिंधूच्या हातामधलं जे मोदकाचं ताट असतं त्याच्यामधले मोदकसुद्धा आता खाली पडणार असतात. पण मात्र राघव सिंधूला सुद्धा पकडतो आणि त्या मोदकाच्या ताटाला सुद्धा. मोदकसुद्धा व्यवस्थित असतात आणि आता सिंधूसुद्धा. इकडे राजश्रीने बाप्पाला तर नैवेद्य दाखवलेच असतो. मग त्याच्यानंतर आता सिंधू लगेच बाप्पाचं नैवेद्य दाखवण्यासाठी समोर येते. पण मात्र काकू आता लगेच राजश्रीला म्हणते, तू हिला मोदक बनवायला सांगितले होते.
याच्यावरती राजश्री म्हणते, वहिनी अजिबात नाही, मी हिला मोदक काय तर आमच्या आजूबाजूला फिरकू सुद्धा नको असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर ऋषभ म्हणत असतो, काकू आता तिने मोदक बनवलेत ना तर मग दाखवू दे तिला नैवेद्य. पण मात्र याच्यावरती राजश्री म्हणते, ते शक्य नाहीये, तिचा या घराशी काहीही संबंध नाहीये. तर मग आता राजश्रीचं ते सगळं बोलणं ऐकल्यानंतर आता राघव आणि सिंधू यांना काय बोलावं हे काहीच समजत नसतं. तर मग आता राघव लगेच बोलू लागतो, आई मला मान्य आहे की आपल्या सगळ्यांचा कृष्णावरती राग आहे, पण आपण सगळे एवढीच खबरदारी घेऊयात की आपल्याकडून कोणाच्या भक्तीचाही अपमान होता कामा नये. कृष्णाची बाप्पावरती श्रद्धा आहे अगदी तशी जशी आपली आहे. राजश्री सुद्धा शांतपणे राघवचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असते. राघव आता म्हणत असतो, त्यामुळे आपण माणुसकीच्या नात्याने का होईना पण आपण तिला बाप्पाला हा नैवेद्य ठेवण्याचा मान देऊयात. तर राघवचं हे सगळं बोलणं काकू आणि राजश्री यांना सगळ्यांना पटतं. राजश्री लगेच तिकडनं बाजूला होते. राघव आणि सिंधू लगेच आता इकडे बाप्पाचा नैवेद्य ठेवण्यासाठी समोर येतात आणि ते दोघेही मिळून बाप्पाला मोदकाच्या नैवेद्याचा प्रसाद दाखवतात. मधू तर त्यांच्या दोघांकडे खूपच रागारागाने पाहत असते, कारण मधूला हे सगळं एक्सेप्टेड नसतं. आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ऋतुजाला असं झालेलं असतं की मी मोदकाचा प्रसाद कधी खाईल. तर मग ऋतुजा लगेच राजश्रीला विचारते की राजश्री वहिनी, तुमचा नैवेद्य दाखवून झाला असेल तर मी त्यातला एखादा मोदक खाऊ का? तर याच्यावरती रेश्मा लगेच आता ऋतुजाला म्हणते, आता आपल्याला थोड्या वेळामध्ये जेवायचंच आहे ना. पण मात्र आता ऋतुजा लगेच ओरडत म्हणते, आपल्याला जेवायला खूप टाईम आहे गं, पण मात्र मला एखादा मोदक तरी खाऊ द्या ना. आणि तसंही मी जर एखाद दुसरा जर मोदक खाल्ला तर देवाला आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना. तर मग ऋतुजाचं हे बोलणं ऐकल्यानंतर राजेशी लगेच आता हसायला लागते आणि ऋतुजाला म्हणते, अगं खा गं बाई. त्याच्यानंतर आता ऋतुराज राजश्रीचे मोदक दाखवत म्हणतो, ते जे मोदक आहेत ना ते राणीने आणि राजश्रीने केले. पण माझं ऋतुजा म्हणते, असू दे होते काही पण मी खाते आपली मोदक. ऋतुजा आता इकडे राजश्रीचे मोदक खाण्यासाठी येते, त्यामधले 2 मोदक घेते आणि आता राजश्री एक मोदकाचा घास खाते, पण मात्र ऋतुजा खूपच कसं तरी करायला लागते. ऋषभ लगेच ते सगळं पाहता ऋतुजाला पिण्यासाठी पाणी देतो. राजश्री विचारत असते की काय झालं, तर मग ऋतुजा लगेच ओरडत म्हणते, यात दुनियाभराचं मीठ पडलंय, तुम्ही गुळापेक्षा जास्त यात मीठ टाकलंय का? सिंधू आणि राघव दोघेही आता आश्चर्याने तिकडे पाहत असतात. ऋतुजाच्या बोलण्यावरती कोणाचा विश्वासच नसतो. तर मग काकू आता राजश्रीच्या ताटातला एक मोदक घेते आणि तो मोदक खाऊन बघते, तर खरंच त्याच्यामध्ये खूपच मीठ असतं. काकू लगेच आता राजश्रीला ओरडत म्हणतात, राजश्री अगं काय हे, तुझ्याकडून आणि राणीकडून अशी चूक झालीच तरी कशी? मधू म्हणत असते, हे खरंच इम्पॉसिबल आहे, हे असं कसं शक्य आहे? आणि मधूसुद्धा मोदकाची टेस्ट घेते तर ते खरंचच खारट असतं. राघव आणि सिंधू दोघेही आता गालातल्या गालात हसत असतात, म्हणजेच की त्यांच्याच दोघांनी आता काहीतरी केलेलं असतं, म्हणजेच की आता त्यांच्या दोघांनी मधूला मीठ टाकताना पाहिलेलं असतं. आता मधू लगेच विचार करते, पण मी तर सिंधूचं मोदक खराब करण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, पण इथले मोदक खारट कसे झाले?
मधू आता हा सगळा विचार करू लागते आणि आता इकडे आश्चर्याने सिंधूकडे पाहत असते. मग सिंधूला आता लगेच घडलेला प्रकार आठवू लागतो, म्हणजेच की सिंधूनेच आता किचनमध्ये येऊन ते मोदकाचं सारण हे अदलाबदल केलं होतं. सिंधू आता मधूकडे पाहून हसत असते. त्याच्यानंतर आता राघव म्हणतो की कृष्णाने जे मोदक ठेवलेत ते सुद्धा प्रसादाचे आहेत, त्यासाठी आपल्याला काही हरकत नाहीये, हवं तर मी आधी तो मोदक खाऊन बघतो. राघव सिंधूच्या ताटामधला एक मोदक घेतो आणि आता तो मोदक खातो. राघव मोदक खातो तर तो खरंच मोदक खूप छान असतो. राघव लगेच मोदकाचं कौतुक करत म्हणतो, हे तर अप्रतिम आहे. आणि राघव सिंधूच्या मोदकाचं कौतुक करत असतो. मग त्याच्यानंतर ऋतुराज म्हणतो, खरंच ते भारी आहे का? याच्यावरती राघव म्हणतो, हो अगदी भारी आहेत. तर मग ऋतुराज आणि ऋतुराज दोघे त्याच्यामधले एक एक मोदक घेतात आणि दोघेही मोदक खातात. आता इकडे सिंधू लगेच बाप्पाची माफी मागत म्हणते, बाप्पा खरंच मला माफ कर, मला असं काहीही करायचं नव्हतं, मला तुला खारट मोदकाचा प्रसाद अजिबात दाखवायचा नव्हता, पण मात्र मला मधुताईंना धडा शिकवायचा होता म्हणून मी हे सगळं केलं. बाबा मला माफ कर, माझी चुकी झाली. आणि आता सिंधू बाप्पाची माफी मागत असते. सिंधू आता बाप्पाचे आशीर्वाद घेत म्हणत असते, मला माहिती आहे की या लढाईमध्ये तू माझ्या बरोबर आहेस. त्याच्यानंतर आता राजश्री तर आता खूपच हळवी झालेली असते. राजश्रीला आता खूपच वाईट वाटत असतं, कारण राजश्रीला असं वाटत असतं की माझ्याकडनं एवढी मोठी चुकी झालीच तरी कशी. त्यानंतर राघव सकाळी झोपलेला असतो. तर मग आता राघवला सगळा घडलेला प्रकार आठवत असतो, म्हणजेच की राघवला आठवत असतं की सिंधू आणि त्याने मिळून कशी बाप्पाची आरती केली. त्याला आठवत असतं की त्याने सिंधूला आणि मोदकाला कशा प्रकारे वाचवलं आणि त्याने सिंधूला पडता पडता कसं वाचवलं, हे सगळं काही राघवला आता स्पष्टपणे आठवत असतं. आणि राघव आता इकडे तर झोपेतच असतो. राघव आता डोळे उघडून पाहतो तर त्याला समोर सिंधू दिसते. राघव इकडे सिंधूकडे येतो आणि तिला मागणं मिठी मारतो आणि आता राघव सिंधूला गुड मॉर्निंग म्हणत असतो. राघव सिंधूला म्हणत असतो की रोज माझी सकाळ अशीच तुझ्याबरोबर होणार आहे. राघव आता म्हणत असतो, मला ना सगळे कॉलेजचे दिवस आठवतात, म्हणजे कॉलेजच्या दिवसांमध्ये सुद्धा असंच लपून छपून चालतं. म्हणजे जर विचार केला ना तर ओव्हरऑल कॉलेजच्या दिवसांची ती फिलिंगच वेगळी आहे. घरच्यांना माहिती आहे की तू कृष्णा आहे, त्याच्यामुळे ओव्हरऑल माझ्याच बायकोला भेटण्यासाठी मला हे सगळं लपून छपून करावं लागतंय. राघव आता म्हणत असतो, ही खूप भारी फिलिंग आहे. आणि मग त्याच्यानंतर आता सिंधू काहीच बोलत नसते, ती फक्त शांतपणे राघवचं बोलणं ऐकत असते. तर मग आता राघव सिंधूला विचारतो, तू बोलत का नाहीयेस? पण मात्र राघवचं लक्ष समोर आरशाकडे जात. तर राघव आरशामध्ये पाहतो तर सिंधू रडत असते. राघव आता सिंधूला विचारत असतो की सिंधू काय झालंय, आणि आता राघव सिंधूला शांतपणे खाली बसवतो आणि सिंधूला शांत व्हायला सांगत असतो. राघव आता सिंधूला विचारत असतो की तुला कोणी काय बोललंय का? याच्यावरती सिंधू लगेच मान हलवत नाही बोलते. सिंधू आता सांगू लागते, मला सावी आणि विनू यांच्या दोघांची आठवण येतेय. राघव आता म्हणू लागतो, एवढंच ना, मुलं घरातच आहे, तू त्यांना केव्हाही भेटू शकतेस. राघवचं हे सगळं बोलणं पाहता सिंधू आता अपसेट होत राघवला सांगत असते, राघव काय माहिती का, मी कृष्णा हे सिद्ध करण्यासाठी मी विनूला खूप दुखावलंय. त्याला असंच वाटतंय की मी कृष्णा आहे, त्याचा राग आहे माझ्यावरती. विनूला मी अजिबात आवडत नाही, तो धड माझ्याशी बोलत सुद्धा नाही.
आणि सावी अजूनही ग्लानीत आहे, त्याच्यामुळे मी परत आली आहे सावीला माहीतच नाही आहे. सिंधू आता सावीच्या विचारांमध्ये खूपच रडत असते आणि राघवला म्हणत असते, राघव मला तिची काळजी घ्यायची आहे, पण मात्र घरातलं कोणी मला तिच्या जवळ जाऊच देत नाहीये. तर मग सिंधूला लगेच घडलेला प्रकार आठवतो, म्हणजेच की सिंधूला राजेशीचं बोलणं आठवत असतं. राजेशी सक्त सिंधूला मनाई देत म्हणते की माझ्या सावीपासून तू भिरकायचं सुद्धा नाही, कारण सावी माझ्या राघव आणि सिंधूची मुलगी आहे, तिच्यावरती हक्क गाजवण्याचा तू प्रयत्न देखील करू नकोस, नाहीतर गाठ माझ्याशी आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची. सिंधूला असं इमोशनल झालेलं पाहता राघव लगेच तिला शांत करत म्हणतो, सिंधू तू शांत हो, टेन्शन नको घेऊस, स्वतःला तू इतका त्रास करून घेऊ नकोस आणि मी असताना तुझ्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं मला अजिबात नाही चालणार. राघव आता सिंधूला म्हणतो, तुला मुलांची काळजी वाटते ना, तू अजिबात टेन्शन नको घेऊ. आणि आता राघव त्याचा मोबाईल सिंधूला दाखवत असतो. राघव आता सिंधूला म्हणतो, हे बघ मी मुलांच्या सिक्युरिटीसाठी त्यांच्या रूममध्ये CCTV कॅमेरे बसवलेत, तू त्यांना कधीही बघू शकतेस किंवा दादर तू त्यांच्यावरती 24 तास लक्ष ठेवू शकतेस. तर मग आता सिंधूला मोबाईलमध्ये सावीच्या रूममधलं फुटेज दिसत असतं. तर मग ते सगळं पाहता आणि त्या फुटेजमध्ये सावीला पाहता सिंधू आता खूपच रडायला लागते. त्याच्यानंतर आता राघव विचारतो, काय झालं आता? त्याच्यावरती सिंधू सांगते, राघव मी तिला किती दिवस असं फक्त कॅमेऱ्यात बघत राहायचं, माझी सावी माझ्या समोर आहे तरीसुद्धा मला तिला जवळसुद्धा घेता येत नाहीये, ती माझ्याशी काहीही बोलत नाहीये. राघव मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, राघव मला तिला जवळ घ्यायचंय, मला तिच्या डोक्यावरनं प्रेमानं हात फिरवायचा आहे, मला तिच्याशी खूप काही बोलायचंय आणि हे मला शक्य नाहीये. आणि या विचारांमध्ये सिंधू आता खूपच रडत असते. राघवला सुद्धा नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू आता सावीच्या रूममध्ये आलेली असते आणि तिच्या डोक्यावरनं प्रेमाने हात फिरवत तिला म्हणत असते, सावी तू रागावली आहेस ना गं माझ्यावरती, सावी डोळे उघड ना गं. तेवढ्यात तिथे रूममधनं मधू येते आणि आता मधू सिंधूला म्हणत असते, असा विचार कर ना, सावीने कधी डोळे उघडलेच नाही तर. मधूचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सिंधू आता भयंकर चिडते. सिंधूच्या हातामध्ये सावीची एक डॉल असते, तर सिंधू लगेच ती डॉल मधूच्या तोंडावरती दाबते, त्याच्यामुळे मधूला आता त्रास होऊ लागतो. सिंधू आता मधूला जशास तसं उत्तर देत तिला म्हणत असते, कुणाचे डोळे कधी कसे कुठे बंद होतील ना काहीच सांगता येत नाही. माझ्या मुलीवरती जर तू वाईट नजर ठेवलीस ना तर तुझे डोळे फोडून ठेवेल मी. तर सिंधूचा असा दुर्ग अवतार पाहता मधू तर आता भयंकर घाबरते आणि आता तिला तर खूपच भीती वाटत असते. सिंधूसुद्धा मधूला आता जशास तसं उत्तर देते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.